जय शिवराय मित्रांनो, मी प्रवीण पांढरे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Yugandhar Film Production या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Yugandhar Film Production आपण ऐतिहासिक माहिती मालिका पाहत आहात. तर आज आपण भेट देणार आहोत छत्रपती संभाजीनगर या जवळ असलेला daulatabad म्हणजेच देवगिरी किल्ल्यास. या देवगिरी किल्ल्याचा इतिहास आणि दुर्ग कारण आपण ऐतिहासिक दृष्टीने आज अभ्यासणार आहोत. अगदी किल्ला पाहत असताना किल्ल्याच्या विविध भागांची माहिती असेल किंवा किल्ल्यावरती असणाऱ्या तोफा आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे कोणीही आक्रमण करून हा किल्ला कधीही जिंकला नाही आणि या किल्ल्या चारीभोवती असणारं जे खंदक आहे त्या खंदकाची माहिती असेल आणि या किल्ल्याचं दुर्ग कारण आज आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. यामध्ये विविध ऐतिहासिक कंगोरे तुम्हाला daulatabad देवगिरी किल्ल्यासंदर्भात माहिती पडतील.
छत्रपती संभाजीनगर पासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्याचे नाव आहे देवगिरी. हे आहे किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार, जिथून आता आपण आत चाललो. किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापुढे आपल्याला दुसरा दरवाजा पाहायला मिळतो.
आता आपण पहिल्या दरवाजामधून आत आल्यानंतर आपल्याला बरोबर समोरच लागतोय तो दुसरा दरवाजा. आणि जेव्हा शत्रू सैन्य किल्ल्यावरती आक्रमण करण्यासाठी पहिला दरवाजा फोडून ज्यावेळेस आतल्या दिशेने येतं त्यावेळेस आत आल्यानंतर त्यांच्या निदर्शनात हा पहिला दरवाजा लागतो आणि त्याच्याच पुढे आपल्याला एक लहान दरवाजा पाहायला मिळतोय. ही संरचना करण्यामागचा उद्देश असाच आहे की शत्रू सैन्य आत आल्यानंतर दोन्ही दरवाजे फोडण्यामध्ये ते सैन्य विभागलं जाते आणि त्यामुळे गडावर असणाऱ्या सैनिकांना युद्धाची तयारी करण्यासाठी फारसा वेळ मिळतोय. म्हणजे तिथं कुठेतरी सैन्य थांबून दरवाजे फोडण्यामध्ये व्यस्त राहतं आणि मुळात मूळ दरवाजा हा आपल्याला समोर पाहायला मिळतो जो उंच आहे आणि त्याचबरोबर समोर आपण म्हणू शकतोय की त्याचीच प्रतिकृती असणारा एक छोटा दरवाजा आहे. तो दरवाजा जर का आपण पूर्ण फोडून जर का पलीकडे गेलो तर आपल्याला गडावरती जाण्यासाठी मार्ग नाहीये. मार्ग आपल्याला एकच पाहायला मिळतोय, जो मुख्य दरवाजा समोर आपल्याला दिसतोय तो.
आता आपण दुसऱ्या दरवाजामधून आत चाललो.
पहिल्या सुरक्षा कडीतून आत गेल्यानंतर आपल्या बाजूलाच एक विहीर पाहायला मिळते. विहीर पाहून झाल्यानंतर आपण किल्ल्यातून आत जाऊ लागतो. किल्ल्याच्या मधोमध उभा असणारा हा चांदमिनार याचे वास्तुसौंदर्य लक्ष वेधून घेते. चांदमिनारच्या जवळ पोहोचल्यानंतर आपल्याला हत्ती तलाव आणि भारतमाता मंदिर पाहायला मिळते. हत्ती तलाव विस्तृत आहे. हे आहे भारत माता मंदिर आणि त्याचा हा विस्तृत असा परिसर. हे आहे तोफ संग्रहालय. किल्ल्यावरील विविध तोफा इथे पाहायला मिळतात. समोर दिसतोय तो काळा कोट, यास मृत्यूद्वार असे सुद्धा म्हटले जाते. भिंतीचा तिसरा भक्कम भाग काळाकोटचे प्रवेशद्वार पुढे एका डोंगरावर आहे. यावर पोहोचण्यासाठी पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत. इथं तीन दरवाजे असून तिन्ही एकामागोमाग समकोण स्थितीत बसवण्यात आले आहे. प्रत्येक दाराला अनेकानेक छिद्र असून यातून शत्रू सैनिकांवर समोरून, मागून किंवा बाजूने हल्ला करता येत असे. याच्या वरती उंचावर एका महालाचे अवशेष असून या महालाला चिनी महाल म्हटलं जात असे. यातील सजावटींसाठी चिनी टाइल्स वापरण्यात आल्या होत्या.
पहिले चार दरवाजे पार करून आपण काळा कोट या परिसरातून जे तीन दरवाजे लागतात तिथून वरती आल्यानंतर अगदी किल्ल्याचा मध्यभाग म्हणता येईल खंदक आपल्याला इथं पाहायला मिळते आणि त्या खंदकाला लागूनच आपल्याला इथे एक भली मोठी तोफ पाहायला मिळते. आणि या तोफेचं असं वैशिष्ट्य आहे की वरून ही तांब्याची आहे आणि आतला भाग हा लोखंडाचा आहे. आणि या तोफेचा आकार जर का तुम्ही पाहिलात तर खूप मोठा असा आहे आणि या तोफेच्या मागच्या साईडला मेंढ्याची आकृती असणारं जी रचना आहे यावरूनच या तोफेला मेंढा तोफ असं नाव पडले. आणि या तोफेला आपण सहज अगदी डावीकडे उजवीकडे आणि 180 डिग्रीमध्ये आपण फिरवू शकतो. आणि या तोफेला म्हटलं जातं की किल्ल्याची जो किल्ला आहे तो फोडणारी तोफ आहे. म्हणजे अगदी याची लांबी जर का आपण पाहिली तर 5.30 मीटर इतकी या तोफेची लांबी आहे. आणि आपण विचार करू शकतोय की त्या काळात एवढी भली मोठी तोफ किल्ल्यावरती कशा पद्धतीने आणली असेल. नक्कीच इतिहासातील अशा अनोख्या गोष्टी आपल्याला अभ्यास करायला प्रवृत्त करतात. मेंढा तोफ पाहून आल्यानंतर आपण थोडं पुढे आल्यानंतर या किल्ल्याचं सगळ्यात महत्वाचं सुरक्षा कवच म्हणता येईल. आपण पाहू शकतोय हा खंदक, अगदी किल्ल्याच्या चारी बाजूने असणारा हा खंदक आहे. आणि आता तुम्हाला हा जो लाकडी पूल इथं केलेला दिसतोय तो ऍक्च्युली आता स्वातंत्र्य उत्तर काळानंतर हा बनवलेला असावा कदाचित. याच्या एकंदर लोखंडी आणि लाकडाच्या ह्याच्यावरून वाटतंय की तो आत्ताचा पूल आहे. पूर्वी असं सांगितलं जातंय की इथं कापडाचा किंवा चमड्याचा पूल होता आणि तो किल्ल्यावरची लोक गेल्यानंतर काढून ठेवला जायचा आणि इकडं पलीकडे जाण्यासाठी कोणताही मार्ग नसायचा. आणि या खंदकामध्ये विषारी सर्प आणि मगरी असतील, सुसरे असतील या सोडल्या जायच्या. म्हणजे अगदी खंदकात कोणी गेलंच तर पुन्हा वर येण्याचे चान्सेस 100% नव्हतेच. अशा या सुरक्षा कवचामुळेच हा किल्ला शेवटपर्यंत अगदी अजिंक्य राहिलेला किल्ला आहे.
डोंगरांमधून वाटा काढायची प्राचीन पद्धत केवळ किल्ल्यांच्या सुरक्षेसाठीच नव्हे तर शत्रूंची दिशाभूल करायलाही अत्यंत उपयोगी होती. या किल्ल्याच्या डोंगराळ वाटा बघितल्या की असं जाणवतं की किल्ल्याचे स्थापत्यकार शत्रूंना थोपवून धरण्याच्या आणि त्यांची दिशाभूल करण्याच्या अशा दोन्ही विद्यांमध्ये पारंगत असावे. डोंगराळ वाटा घेरदार तर असतातच, शिवाय दिशाभूल सदृश अनेक अडथळे निर्माण करणाऱ्या असतात. प्रवेशद्वारातून आत शिरताच आपल्याला लहान लहान तावदानांमधून येणाऱ्या अंधुक उजेडातून काहीसे अंधारे रस्ते ओलांडावे लागतात. पुढे ही वाट अगदीच अंधारी होते आणि माणूस एकदम हरवल्यासारखा अनुभवतो. याच वाटेतील भिंतीमध्ये गुप्त कोठड्या बनलेल्या असून त्यातून पहारेकरी अंधारात भरकटलेल्या शत्रूंवर मारा करत असत.
दमलेले पर्यटक जेव्हा पायऱ्यांवरून वर पोहोचतात तेव्हा बारादरीतले भव्य महाल त्यांना चकित करणारे भासतात. आपल्या शासनकाळातील स्थापत्यकलेसाठी ख्यातनाम बादशाह शहाजहान हे महाल बांधलेले असून उंच तकघराच्या डावीकडून एक अरुंदसा रस्ता हवेशीर पायऱ्यांकडे जातो व त्यावरून एक चौरस पटांगणावर जाता येते. काळा पहाड तोफ पाहिल्यानंतर आपण पोहोचतो किल्ल्याच्या सर्वात उंच ठिकाणी, शिखरावरील किल्ला. हा शिखरावरील किल्ला स्वतंत्रपणे योजण्यात आला असून हा सुरक्षेतील अंतिम घेर आखणारा आहे. बुरुजाच्या वर सामान्यपणे श्रीदुर्गे नावाची एक लांब तोंडाची प्रचंड तोफ ठेवण्यात आली असून समोर ध्वज उभारण्यासाठी दंड रोवण्यात आला आहे. असा हा देवगिरी किल्ल्याचा एकंदर दुर्गाभ्यास होता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमधून कळवा आणि आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.